ह्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत दोन हजार पंचवीस मधल्या बेस्ट Savings अकाउंटबद्दल. आता नॉर्मली एक दोन वर्षामध्ये एवढं काही जास्त चेंजेस होत नाही, but this is not true for two thousand twenty five. दोन हजार चोवीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत बँकमध्ये बरेच चेंजेस झाले, ते आपण बघूया. फॉर वन, आरबीआयने कोटक बँकला कम्प्लिटली बॅन केलंय फ्रॉम ऑनबोर्डिंग न्यू कस्टमर्स. ह्या बॅनला ऑलमोस्ट आठ ते नऊ महिने झालेत आणि ह्या बॅनला अजूनपर्यंत काढलेलं नाहीये. सहा सात महिन्याआधी I C I C आयचे एम डी संदीप बक्षी हे क्विट करणार आहेत असे रिपोर्ट्स आले होते, पण अपॅरेंटली हे सगळं रुमर होतं, असं काही झालेलं नाहीये. आता इयर एंडमध्ये आरबीआयने एच डी एफ सी आणि ॲक्सिसवर करोडोंचा फाईन लावलाय फॉर नॉन कॉम्प्लायन्स. सो दोन हजार चोवीस पासून ते दोन हजार पंचवीस मध्ये येण्यापर्यंत काही काही गोष्टी बदलल्या आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये आपण Savings आणि एफ डीच्या इंटरेस्टची कमतरता पण एक्सपेक्ट करू शकतो. तर ह्या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की two thousand twenty five is the most important year हे विचारण्यासाठी की सर्वोत्तम Savings account दोन हजार पंचवीस कोणत्या बँकेत उघडला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आम्ही वीस बँक्सचे शंभरपेक्षा जास्त Savings अकाउंटला कम्पेअर केलेलं आहे on different parameters like interest rates, number of branches, app experience, customer support, variety of products आणि इत्यादी. ह्याच्या बेसिसवर आम्ही तुम्हाला सहा वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये best savings account सांगणार आहोत. सो हे सहा कॅटेगरीज आहेत: best payment bank, best everyday use account, best salary account, best premium account, best student account आणि बेस्ट झिरो बॅलन्स अकाउंट्स. आणि हा, हे सगळं सांगण्याआधी मी फक्त एवढं सांगू इच्छिते की हा व्हिडिओ स्पॉन्सर्ड नाही आहे. जर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघाल तर मी नेहमीसारखेच लिंक्स टाकलेले नाही आहेत. सो त्याचा अर्थ असा झाला की हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्या माहितीसाठी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक छानसा कमेंट नक्की करा. तर सर्वात आधी आपण बघूया बेस्ट पेमेंट्स बँक. आता इथे तीन ऑप्शन्स होत्या, एअरटेल, पेटीएम आणि जिओ. दोन हजार चोवीस मध्ये आरबीआयने पेटीएमवर बॅन लावला. तर आता तुमच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत, एअरटेल आणि जिओ पेमेंट्स. पण यार ही वाली ऑप्शन घेण्याआधी तुम्हाला हे जाणून घेणं गरजेचं आहे की नॉर्मल बँक अकाउंट आणि पेमेंट्स बँक अकाउंटमध्ये खूप जास्त फरक असतो. ब्रॉडली त्याचे चार मेजर डिफरन्सेस आहेत. सगळ्यात आधी ब्रॉडली पेमेंट्स बँकमध्ये आपण डेबिट कार्ड इश्यू करू शकतो, पण क्रेडिट कार्ड इश्यू नाही करू शकत, अनलाईक नॉर्मल बँक्स. दुसरा म्हणजे payments bank F D deposit हे सगळं एक्सेप्ट नाही करत. तिसरं म्हणजे पेमेंट्स बँक लोन्स पण ऑफर नाही करत, म्हणजे कोणत्याही प्रकारचा लोन असू दे, personal loan, home loan, car loan, हे सगळं ऑफर नाही करत. आता just because of this payment बँकची utility खूप कमी होते. आणि शेवटचं म्हणजे तुम्ही तुमच्या पेमेंट्स बँकमध्ये मॅक्स टू मॅक्स दोन लाख रुपयापर्यंतची अमाऊंट ठेवू शकता, त्यापेक्षा जास्त आरबीआय तुम्हाला अलाव करत नाही. म्हणजे आता ह्या कारणामुळेच ना पेमेंट बँकची युटिलिटी खूप कमी होऊन जाते. ज्या लोकांची बँकिंग जर्नीमध्ये आता त्यांचा स्टार्ट आहे, म्हणजे जे नवीन नवीन स्टार्ट करतायत बँकेत अकाउंट ओपन करणं किंवा म्हणजे बँक यूज करणं, जसं की स्टुडंट कम्युनिटीज, त्यांच्यासाठी पेमेंट्स बँक हा बेस्ट ऑप्शन आहे. तर जसं की आम्ही सांगितलं तुम्हाला, इथे दोन मोठे प्रायव्हेट प्लेयर्स आहेत, एअरटेल आणि जिओ. दोन्हीही झिरो बॅलन्स अकाउंटचं ऑप्शन देतात. Even though Airtel payments bank हा एक मोठा प्लेअर आहे पेमेंट्स बँकिंग स्पेसमध्ये, पण तरीही मी सिलेक्ट करेन जिओ पेमेंट्स बँक, कारण की जिओ आपल्या Savings अकाउंटमध्ये थ्री पॉईंट फाईव्ह पर्सेंटचा इंटरेस्ट देतो आणि एअरटेल सात टक्क्याचा देतो, पण that was only for the balance above one lakh. म्हणजे जर तुमच्या खात्यामध्ये एक लाख रुपयाचा बॅलन्स असेल किंवा जास्त, तरच तुम्हाला सात टक्क्याचा इंटरेस्ट मिळेल. त्याच्या खाली असेल तर फक्त दोन टक्क्याचा इंटरेस्ट. तर जिओ बेटर आहे ना. आणि जिओ पेमेंट्स बँकचं चार्जेसचा स्ट्रक्चर पण खूप सिम्पल आहे. ट्रान्झॅक्शनचे, डेबिट कार्डचे पैसे लोड करण्याचे, पैसे विड्रॉ करण्याचे कोणतेही चार्जेस लागत नाही. इनफॅक्ट जिओने आपल्या वेबसाईटवर सुद्धा मेन्शन केलंय की तुम्हाला अकाउंट यूज करण्यासाठी पण कोणतेही चार्जेस लागणार नाही. आणि एअरटेलमध्ये ऑलमोस्ट प्रत्येक गोष्टींसाठी चार्जेस लागतात. म्हणजे मी तुम्हाला ना एकदा ह्याचं स्नॅपशॉट पण दाखवते. बघा, चार्जेसच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये बरेच रेस्ट्रिक्शन्स आहेत. बेसिकली एअरटेलने एक मिनिमम आणि मॅक्झिमम लिमिट इम्पोज केली आहे for transactions like cash withdrawal, cash deposit, limit on debit card transactions आणि इत्यादी. आणि त्याच्या कम्पॅरिझनमध्ये Jio Payments Bank is like much better option. म्हणजे मला असं वाटतं की जिओ पेमेंट्स बँक हा खूप एक ओपन बँक अकाउंट आहे विथ व्हेरी लेस रेस्ट्रिक्शन्स. आणि यांचं चार्ज स्ट्रक्चर पण खूप सिम्पल आहे. म्हणजे एअरटेलने बघा ना केवढं कॉम्प्लिकेटेड करून ठेवलंय, म्हणजे कोण ना कोणी कोणत्या ना कोणत्या पॉईंटला जाऊन फसणारच आहे. पण एअरटेलचा एक फायदा आहे की तुम्हाला बरंच काही म्हणजे फास्टॅग, मोबाईल आणि D T H recharge, electricity bill payment, gas recharge इत्यादी हे सगळं तुम्हाला एकाच अकाउंटच्या अंडर मिळतं. आणि ही फॅसिलिटी ॲज ऑफ नाव जिओमध्ये नाही आहे. But for rest of the cases Jio is a much better account. Next आपण बघूया बेस्ट एव्हरीडे यूज अकाउंट, म्हणजे रोज तुम्ही कोणता अकाउंट यूज करू शकता. या कॅटेगरीमध्ये माझं रेकमेंडेशन असेल I D F C savings account. आणि मी पर्सनली हे वापरते, सो मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सुद्धा सांगणार आहे. यार I D F C सोबत तुम्हाला सेव्हन पॉईंट ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटचा इंटरेस्ट मिळू शकतो on amount above five lakhs in your savings account. पाच लाखांपेक्षा कमी असेल तर तीन टक्के मिळतात. Established banks like S B I, H D F C हे सगळे तुम्हाला आता पण तीन टक्क्याच्या अनुसारच इंटरेस्ट देत आहेत. आणि हे सगळे जे इंटरेस्ट रेट्स आहेत ना ते दर महिन्याला चेंज होत असतात. असं पण होऊ शकतं की तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ पाहताय तेव्हा पण इंटरेस्ट रेट्स चेंज झालेले असतील. आणि तसं पण मी सांगितलं की दोन हजार पंचवीस मध्ये ऑलमोस्ट सगळ्या बँक्सचे रेट्स कमी होणार आहेत. तर हा जो सेव्हन पॉईंट ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटचा जो इंटरेस्ट आहे तुम्हाला बऱ्याच वेळासाठी नाही मिळणार आहे, म्हणजे खूप मोठ्या टाइम स्पॅनसाठी नाही मिळणार आहे. Any how I D F C आता एक छोटा बँक आहे, सो कस्टमर्सला अट्रॅक्ट करण्यासाठी ते चांगलेच इंटरेस्ट रेट देणार. पण तो कारण नाही आहे ज्यामुळे मी हे सिलेक्ट केलंय एव्हरीडे यूजसाठी. मी मागच्या दोन वर्षामध्ये हे एक्सपिरियन्स केलं आणि नोटीस केलंय की I D F सीने भरपूर इन्व्हेस्ट केलंय त्यांचं डिजिटल एक्सपिरियन्स इम्प्रूव्ह करण्यामध्ये, म्हणजे त्यांचं ॲप इंटरफेस असू दे किंवा website experience. Right now their app is almost at par with I C I C I and Kotak. आणि I am sure की ते नक्कीच इम्प्रूव्हमेंट आणत राहतील. म्हणजे जर तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रिझनसाठी जर तुम्हाला त्यांच्या बँकच्या ब्रांचमध्ये जावं लागेल तरीही तुम्हाला एक बेस्ट एक्सपिरियन्स मिळेल, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगते. आणि जस्ट because ही लोक नवीन आहेत तर त्यांचे ते प्रीमियम प्रोडक्ट्स जसं की बँक लॉकर्स आणि प्रीमियम क्रेडिट कार्ड हे सगळं तुम्हाला इझिली देऊन टाकतात. आणि मोठ्या बँकचे ते एवढे नखरे की त्यांच्यासमोर तुम्ही असे हात जोडून जरी मागितलं तरी नाही देणार. I D F C savings account सोबत तुम्हाला फ्री डेबिट कार्ड मिळतो, ज्याच्यामध्ये तुम्ही अनलिमिटेड एटीएम ट्रान्झॅक्शन करू शकता, ते पण फ्रीमध्ये. ह्याच्यामध्ये जर तुम्ही दहा हजार मिनिमम बॅलन्स मेंटेन कराल तर तुम्हाला व्हिसा क्लासिक कार्ड मिळतो. पण जर तुम्ही पंचवीस हजार पेक्षा जास्त बॅलन्स मेंटेन केला तर प्लॅटिनम डेबिट कार्ड मिळतो. तर बघा मी ह्याच्यामध्ये लिहिलंय ब्रॉडली हा फरक आहे दोन्ही कार्ड्समध्ये. आता जसं की तुम्ही बघताय प्लॅटिनम कार्डमध्ये तुम्हाला एअरपोर्ट लाउंज ॲक्सेस, बाकी काही ब्रँड जसं की टाटा क्लिक, यात्रा, लाईफस्टाईलवर एक्स्ट्रा डिस्काउंट मिळतोय. ह्याच्या व्यतिरिक्त पण अजून बरेच बेनिफिट्स आहेत प्लॅटिनम कार्ड्सचे, जसं की higher accidental insurance, higher daily cash withdrawal limit, higher purchase protection इत्यादी. So all in all, I D F C savings account हा एक खूप चांगला अकाउंट आहे जो तुम्हाला all in all super experience देईल, म्हणजे एक्सपिरियन्स ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन. ब्रॉडली तुमची जर्नी खूप चांगली असेल I D F C सोबत आणि तुम्ही इंटरेस्ट पण चांगला कमवू शकता. नेक्स्ट कॅटेगरी आहे बेस्ट सॅलरी अकाउंट. ह्याच्यामध्ये we have a tie between I C I C I and H D F C. Basically I C I C आयचं titanium account आणि एच डी एफ सीचं प्रीमियम अकाउंट. तुम्ही म्हणाले, आतापर्यंत तर ही काय काय या मोठ्या बँक्सला डिमेन करत होती, आता अचानक हिनी ह्याच्यामध्ये दोन्ही बँक्स ऍड केलेत, असं का? असं ह्यामुळे because I C I C I आणि एच डी एफ सीचे मेजॉरिटी कॉर्पोरेट सोबत टायअप असतो. प्लस आम्ही बघितलं की सॅलरी अकाउंट असल्याने तुम्हाला बँकेकडून चांगला सपोर्ट मिळतो, which was the biggest cons for these bigger banks. I C I C I टायटेनियममध्ये तुम्हाला ऑटो स्वीप फॅसिलिटी मिळते. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या Savings अकाउंटमध्ये एक लिमिट सेट करू शकता. त्या लिमिटपेक्षा जास्त जेवढं तुमचं बॅलन्स असेल त्याची ऑटोमॅटिकली एफ डी बनून जाते, तर तुम्हाला त्यावर दोन ते तीन टक्क्याचा एक्स्ट्रा इंटरेस्ट मिळतो. Plus I C I C I titanium अकाउंटमध्ये तुम्हाला ऑलमोस्ट सगळे सर्व्हिसेस, जसं की debit card, chequebooks, cash withdrawals, S M S alert, हे सगळे सर्व्हिसेस एकदम फ्रीमध्ये मिळतात. H D F C premium अकाउंटचा फायदा असा आहे ना की प्रीमियम अकाउंट सोबत झिरो बॅलन्स अकाउंट तुम्हाला ऑफर करतो for account holders and the family members. या अकाउंट सोबत तुम्हाला प्लॅटिनम डेबिट कार्ड मिळतो, ज्याच्यामध्ये खूप चांगला accident cover, zero liability coverage, fire and burglary protection etcetera हे सगळं मिळतं. I C I C I आणि एच डी एफ सीचा फायदा असा आहे ना की तुम्ही पी पी एफ आणि एन पी एस सारखे जे टॅक्स सेव्हिंग इन्स्ट्रुमेंट्स आहेत ना, ते तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑपरेट करू शकता. प्लस तुमचा ह्या बँकेमध्ये सॅलरी अकाउंट असल्यामुळे तुम्हाला बँकेकडून जर क्रेडिट कार्ड हवा असेल तर ते मिळण्याची शक्यता पण जास्त आहे, म्हणजे अगदी तुमच्याकडे क्रेडिट स्कोअर जरी नसला तरीही. And as we all know, both of the banks have one of the best credit cards in the market. आपली नेक्स्ट कॅटेगरी आहे बेस्ट प्रीमियम अकाउंट्स. आता हे त्या लोकांसाठी आहे जे स्लाइटली एक हायर बॅलन्स मेंटेन करतात त्यांच्या डेबिट कार्ड्समध्ये. ह्याच्यामध्ये आमचे दोन रेकमेंडेशन्स आहेत. एक, इंडस इंडचा एक्सक्लुझिव्ह Savings account. मागच्या काही वर्षांमध्ये या कॅटेगरीमध्ये ॲक्सिस बर्गंडी होता, पण as we all know that Axis Burgundy has undergone a massive devaluation. ह्या अकाउंटची एलिजिबिलिटी आहे दोन लाख, म्हणजे हे ह्या कॅटेगरीमधलं सर्वात कमी आपण म्हणू शकतो. म्हणजे दोन लाखांमध्ये एक चांगला प्रीमियम अकाउंट मिळणं is difficult. आणि आधीच्या बँकेमध्ये ही एलिजिबिलिटी होती पंचवीस ते तीस लाखांची. इंडसइंड एक्सक्लुझिव्ह हा एक असा अकाउंट आहे जे तुम्हाला लॉकर फॅसिलिटीवर पाच हजारचा डिस्काउंट देते. ह्याच्यामध्ये तुम्हाला सेकंड लॉकरवर पण काही डिस्काउंट मिळतो आणि I guess ह्या अकाउंटमध्ये तुम्हाला बुक माय शोवरून दर महिन्याचे पाचशे रुपयाचे फ्री तिकीट्स मिळतात. प्लस तुम्हाला एक्सक्लुझिव्ह ऑफर्स मिळतात स्विगी आणि बिग बास्केटवर. प्लस तुम्हाला फ्री एअरपोर्ट लाऊंज ॲक्सेस आणि कोणतीही फॉरेन करन्सी विकत घेताना झिरो पर्सेंट फीज लागते. तर जे लोक ट्रॅव्हल करतात त्यांच्यासाठी खूप युजफुल फीचर्स आहेत. आमची सेकंड रेकमेंडेशन ह्या कॅटेगरीमध्ये आहे I D F C first wealth. I D F C first wealth आमच्या लिस्टमध्ये मागच्या तीन वर्षापासून आहे. The good part about this is that for wealth category याची एलिजिबिलिटी आहे पाच लाख. इथे ऑनलाईन यांच्या वेबसाईटवर दहा लाखांची एलिजिबिलिटी मेन्शन्ड आहे, पण I know for the fact that हे लोक पाच लाखांमध्ये पण अग्री होतील. आणि माझ्याच सर्कलमध्ये कोणीतरी पाच लाख बॅलन्समध्ये वेल्थमध्ये अपग्रेड केलंय. I D F C first वेल्थमध्ये पण तुम्हाला पहिला लॉकर एकदम फ्री मिळतो आणि दुसऱ्या लॉकरवर पन्नास टक्क्याचा डिस्काउंट मिळतो. बट जनरली मी नोटीस केलं की I D F C first बँकचे जे ब्रांचेस आहेत ते जनरली सिटीजमध्ये खूप कमी असतात आणि लॉकर फॅसिलिटीज हे सगळ्या ब्रांचेसमध्ये नसतात, इव्हन दो लॉकर फ्री ठेवले तरीही. म्हणजे चान्सेस आहे की तुम्हाला ज्या ह्याच्यामध्ये लॉकर्स हवे ज्या ब्रांचमध्ये, त्याच्यामध्ये लॉकर्सची अवेलेबिलिटीज नाही आहे, म्हणजे लिमिटेड लॉकर्स आहेत आणि फुल आहेत. हा एक नेगेटिव्ह पॉईंट मला वाटतो. पण ह्याच्या व्यतिरिक्त I D F C वेल्थमध्ये तुम्हाला फ्री डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल लाउंज ॲक्सेस मिळतो. प्लस ह्याची कॅश विड्रॉलची लिमिट पण सात लाख पर डे आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला free golf lessons, various insurances like accident, air travel etcetera सगळं फ्रीमध्ये मिळतं. ह्या अकाउंट सोबत तुम्हाला एअरपोर्टवर फ्री गोल्फ लेसन सुद्धा मिळतात. म्हणजे हा अकाउंट तुम्हाला एक असं एकदम सुपर लक्झरी अकाउंट वाली फील देतो at a very low eligibility. आता आमची लास्ट कॅटेगरी आहे बेस्ट स्टुडंट्स अकाउंट आणि ह्या कॅटेगरीमध्ये माझा पिक असेल bank of Baroda bro account. आता जसं की तुम्ही बघता, ह्याची पण डिस्कशन ऑलरेडी कम्युनिटीवर चालू आहे. जसं की तुम्ही बघता की ब्रो अकाउंटमध्ये कॉम्प्लिमेंटरी एअरपोर्ट लाउंज ॲक्सेस मिळतो आणि ह्याचा सगळ्यात मोठा प्रो असा आहे की तुम्हाला झिरो पॉईंट फिफ्टीन पर्सेंटचा एज्युकेशन लोनवर डिस्काउंट मिळतो, plus no processing charges. Plus ह्याच्यामध्ये ऑटो स्वीप फॅसिलिटी पण आहे, जेणेकरून तुम्हाला जर तुमचे पैसे जास्त सेव्ह झाले असतील तर त्याच्यावर एफ डी सारखा इंटरेस्ट मिळतो ऑन your extra balance. आणि असे फीचर्स ना स्टुडंट अकाउंट्समध्ये खूप कमी बघायला मिळतात. ह्याचा एक डाउनसाईड मला एवढाच वाटतो की हा अकाउंट तुम्ही फक्त तुमच्या पेरेंट्स म्हणजे पालकांसोबत किंवा तुमचे कोण इतर नातेवाईक असतील, गार्डियन्स असतील, त्यांच्यासोबतच ओपन करू शकता. I am sure की या सगळ्या स्टुडंट्सला नाही पटणार. यार, ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दोन हजार पंचवीस मधले ऑलमोस्ट सगळे बेस्ट सेव्हिंग्ज अकाउंट सांगितलेले आहेत. तुम्ही बघितलं असेल की आमची खूप मेहनत लागली आहे हा व्हिडिओ बनवण्यामध्ये, हे इन्फॉर्मेशन काढण्यामध्ये आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि खूप हेल्पफुल वाटला असेल तर तुम्ही एक छानसा कमेंट नक्की करा की हा एक बेस्ट व्हिडिओ आहे on best savings account in two thousand twenty five. आमची मेहनत सक्सेसफुल होईल. Thank you.